दोन दिवसांपूर्वी नाशिक पोलिसांनी एम डी विक्री करणारे निखिल बाळू पगारे आणि त्यांच्या साथीदारास अटक केली होती. मुंबईसह पुणे आणि नाशिक पोलिसांनी एम डी या अंमली पदार्थ विक्रीसंदर्भात राज्यव्यापी मोहीम हाती घेतली होती. मुख्य सूत्रधार ललित पाटील याच्यासह अनेक जण सध्या जेलची हवा खातायत. नाशिक हे एम डी ड्रग विक्रीचे केंद्र असल्यानं ते समूळ नष्ट करण्याचे आव्हान पोलीस यंत्रणेसमोर होते. गेले काही दिवस एम डी विक्री होताना दिसत नव्हती, मात्र चोरी छुप्या एम डी विक्री होत असल्याची चर्चा शहरात होतीच. या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी निखिल बाळू पगारे याला ताब्यात घेतलंय. त्याने एम डीचा पुरवठा करणाऱ्या अनंत जायभावे याच्या नावाची कबुली दिली होती. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं जत्रा हॉटेल परिसरातील स्वामी समर्थनगरमध्ये राहणारा अनंत सर्जेराव जायभावे याची गठडी वळली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असली तरी त्याला एम डीचा पुरवठा करणारा कोण आहे याचा तपास पोलीस करतायत. नाशिक शहरातून एम डी अंमली पदार्थ हद्दपार करण्याचा प्रयत्न पोलीस करत असले तरी अजूनही शहरात एम डी ड्रगचे पाळेमुळे खोलवर रुजले असल्याचं स्पष्ट होत आहे. पोलिसांनी दृढ संकल्प केल्यास ते एम डी ड्रगचे समूळ उच्चाटन करतील अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होताना दिसते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.